सगळ्यांचं स्वागत आहे चॅनलवर. मी namrata आणि आज आपण बनवणार आहोत paneer chilli, ती पण साधी आणि सोपी आणि पटकन होणारी. तर चला सुरुवात करूया रेसिपीला. घेतलेला आहे पनीर, लसूण, अद्रक आणि मिरची एकदम बारीक बारीक चिरून घ्यायची आहे. ते घेतलेला आहे शिमला मिर्च आणि कांदा जरा जाडसर कापून घेतलेला आहे स्क्वेअरमध्ये. आणि इथे आहे रेड चिली सॉस आणि सोया सॉस आणि टोमॅटो सॉस. त्याच्यानंतर मी घेतलेला आहे इथे कॉर्नफ्लॉवर. मी चमचाभर लाल मसाला घेतलेला आहे, मिरची पावडर आणि थोडंसं मीठ टाकूया. याच्यात टाकूया थोडंसं पाणी आणि हे मिश्रण मिक्स करून घेऊया. आता हे टाकूया पनीरवर. त्याच्यानंतर याच्यात टाकूया चमचाभर कॉर्नफ्लॉवर आणि याला टॉस करून घेऊया. हे पनीर तळून घ्यायचं. आपले पनीर चांगले फ्राय झालेले आहेत. आता हे काढून घेऊया. त्याच तेलामध्ये आपल्याला टाकायचं आहे थोडंसं अद्रक, थोडं लसूण आणि थोडीशी मिरची. एकदम बारीक चॉप करून घ्यायचं. आता हे फ्राय झाल्यानंतर आपल्याला टाकायचं आहे कांदा आणि शिमला मिर्च. हेही चांगलं फ्राय करून घ्यायचं आणि गॅस फास्टच ठेवायचा, म्हणजे याला चांगला स्मोकी फ्लेवर येतो. आता आपण ह्याच्यात टाकूया एक चमचाभर टोमॅटो सॉस, चिली सॉस आणि सोया सॉस. हे तिन्हीही मी एक एक चमचा टाकलेला आहे.
या मुमेंटला 2 चमचा कॉर्नफ्लॉवर घेऊन त्यात पाणी टाकायचं आणि ते याच्यात ओतायचं असतं, पण मी नाही टाकलेलं कारण थोडंसं मी ऑलरेडी यूज केलं आहे पनीरला, त्यामुळं मी ॲज it is सिम्पलच ठेवलेलं आहे.
आणि टाकायचं थोडंसं मीठ.
मीठ बेतानेच टाकायचं कारण पनीरमध्ये आपण ऑलरेडी थोडंसं मीठ टाकलेलं आहे.
आता टाकूया आपलं पनीर. फास्ट गॅसवर याला थोडा वेळ आपण फ्राय करून घेऊया. तर आपली paneer chilli तयार आहे. पटकन घरच्या साहित्यात तयार होणारी paneer chilli. सोपी पद्धत आहे, तुम्हीही नक्कीच करून पहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. Thank you so much for watching.